नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 4772 क्विंटल. किमान दर 600 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 1230 क्विंटल. किमान दर 800 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 2113 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 9235 क्विंटल. किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये. पुढील बाजार समिती सातारा. आवक आहे 218 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढील बाजार समिती कराड. आवक आहे 99 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये.